सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गेल्या 7 दिवसांपासून अमरावतीत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. गेल्या 7 दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या बच्चू कडू यांनी अन्नाचा एक कणही तोंडात घेतलेला नसून पोटात काहीही नसल्यानं त्यांची प्रकृती प्रचंड खालावली आहे. बच्चू कडू यांच्या या आंदोलनाचे पडसाद राज्यासह आता कोल्हापुरात देखील उमटत असल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापुरातील तावडे हॉटेल येथे दिव्यांग आणि प्रहार संघटना यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बच्चू कडूंच्या जीवास काय झालं तर अखंड महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, असा कडक इशारा प्रहार संघटनेच्या वतीनं राज्य सरकारला देण्यात आलाय. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली, त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं.
तारखेपासून बच्चू भाऊ आपल्या सगळ्यांसाठी, कष्टकरी वर्गासाठी, दिव्यांगांसाठी, आपल्या सर्व बांधवांसाठी बच्चू भाऊ आज आमरण उपोषण करायला लागले. अतिशय खेदाची बाब आहे. गरजवंताला भीक मागायला लावणारी अशी परिस्थिती आहे. सामाजिक व्यवस्था तशी निर्माण केली गेली आहे. आज भाऊंना रक्ताच्या उलट्या होत आहेत. प्रत्येक दिव्यांगासाठी, शेतकऱ्यासाठी तळमळीनं भाऊ आंदोलन करतायत. दिव्यांगाला 1500 रुपये मध्ये महिना काढायला लावणारं सरकार स्वतःसाठी मात्र एका रात्रीतनं आपलं स्वतःचं मानधन वाढवून घेते.
100%.
अशा सरकारला लाज कशी वाटत नाही? जो गरजवंत आहे खरा त्याला मात्र न्याय मिळत नाही. आणि अशा या सरकारला आम्ही आता हा शेवटचा इशारा देतोय. बच्चू भाऊंच्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर अखंड महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि बच्चू भाऊंचा आम्ही पूर्ण पूर्ण बदला घेऊ याची सगळ्या सरकारी या मंत्र्यांनी त्याची जाणीव ठेवावी. या ठिकाणी मी फक्त माझ्या या बांधवांना एवढी विनंती करतोय की आपण आता जसं भाऊंसाठी आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया आणि देवाकडे साकडं मागूया की यांना सद्बुद्धी दे देवा आणि लवकरात लवकर या गोष्टीचा तोडगा काढावा. जय प्रहार.